तळ्याकडच्या शेतात आलोय, तर इकडं पण आपली ज्वारीच आहे. परवा दिवशी पप्पांनी येऊन नारळ फोडून श्री गणेश केला होता ज्वारीचा. तर इथून आपण ज्वारी काढायला चालू केली. तर परवा दिवशी फक्त पप्पा आले आणि नारळ फोडून थोडं हे केलं. तर मग काल आईन पप्पा दोघं जण दोन तीन घंट्यासाठी इकडे आले होते. तर मग दोन तीन घंट्यात मी उभा इथून पलीकडची लाईन एक लाईन दोघांनी अर्धी अर्धी करून तेवढी काढली काल. आणि आज पप्पा ग आले नाहीत, पप्पा घरीच आहेत आणि आई एकटी आली ज्वारी काढायला आज. तर मग हातापासून इकडची पात आईने घेतली होती आज आणि इकडली पण थोडी राहिलेली काढली असेल, कारण मी आलो नाही, मला तर माहीतच नाही म्हणजे किती काढली आणि किती नाही. पण आज आई काढते ज्वारी आणि मी पण आलोय आता इकडं, तर मी पण आता ज्वारी काढू लागणार आहे. तर ही ज्वारीला थोडं म्हणजे पाणी नाही दिलं आणि खालची आहे ना ती तिला पाणी दिलंय, तर ती थोडी हिरवी. इथे जी ज्वारी होती ना ती काढली आता आईने मी. तर आता हे वरचं जे शेत आहे इथली काढायची झाली ज्वारी. आता आई दुपारनं ही खालची ज्वारी चालू करेल. तर इथं एक छोटा तुकडा आहे, त्याच्या पलीकडे एक तुकडा आहे. तरी जिथं आता उशिरा भिजवली होती ना ज्वारी तर ती हिरवी. हे वरच्या शेतातली नव्हती भिजवली, खालचं फक्त इथल्या शेतातली भिजवली होती मधल्या. आणि परत ह्याच्या खाली एक शेत आहे त्याची पण नाही भिजवली. तर आता कसं आंब्याचा सीझन असतो, बाकी रामफळाचा सीझन, बोरांचा सीझन आणि ऊसतोड कामगार दसऱ्या दिवाळीच्या टायमाला कारखान्याला जाते तसं त्यांचं सीझन. तर आता सध्याला ज्वारी काढायचा सीझन आहे. तर आई त्याला म्हणजे सुगी म्हणतात गावाकडे लोकल भाषेत, तर सुगी चालू आहे. तर आता सगळे आपापल्या ज्वाऱ्याच काढायला लागतात. काहींच्या काढायला आल्यात, काहीच्या एक दहा बारा दिवसांनी काढायला येतील. तर आपली इथली तर आता काढायला आली आणि तिकडच्या आपल्या घरापासल्या शेताची पण एक पाच सहा दिवसात येईलच काढायला, तोपर्यंत इथली काढायची होईल. मग ज्वारी का काढल्यानंतर मग परत ह्याचे कणसं पण काटून घ्यायचेत. आणि सुगी म्हणजे ज्वारी काढायला आता सगळे आपापली काढतात, त्याच्यामुळे आता बाया जरा शॉर्टेज असतं बायांचं, म्हणजे मजूर भेटत नाही ज्वारी काढायला सध्याला तरी. त्याच्यामुळे आता आपण घरची घरीच काढतोय. तर उद्याच्याला पण मी जरा लवकरच येईल. आता मला जायचंय जनावरांचं काम बघायला, तर मग त्यांना बांधायचं, खायला टाकायचं. तर उद्याच्याला लवकरच येईल मी. तर मी घरी गेले पप्पा पण येतील आईला सोबत, मग पप्पा नाही दोघं काढतील ज्वारी. तर इथं पलीकडच्या ज्वारीमध्ये आपला बोर आहे इथला, तर इथल्याच बोरने भिजवली होती ज्वारी ही हिरवीवाली. तर तिथं माझं बोट जाते ना, तर तिथं थोडं खाली बोर आहे. पण नंतर ज्वारी काढायचं झालं ना मग जाऊ तिकडं बघू. आणि बस साईडला इकडं ऊस आहे, इकडनं पण ऊस आहे आणि पलीकडं तळ आहे, जस्ट ते मोठं बाबळीचं झाड आहे ना त्याच्या पलीकडून.
ते बघा बोरची गाडी चालली. आता सध्याला पाण्याचं शॉर्टेज आहे ना, ज्यांना म्हणजे जनावरांना भागल एवढं पण पाणी नाही ना, ते लोक बोर घेतात सध्याला. म्हणजे बोर घेऊन काय फार पाणी लागत नाही, कारण की पाऊसच पडला नाही तर जमिनीत पाणी कुठलं. पण थोडंसं म्हणजे जनावरांचं वगैरे भाग भागावं रोजची गरज एवढं तरी, मग त्याच्यासाठी लोक बोर वगैरे घ्यायला लागलेत आता. तर आपल्या भागात रानडुकरं पण आहेत, तर फक्त आता रात्रीच्या रानडुकरांनी ह्याचे कणसं खाऊ नये, हे खुरदाळू नये, म्हणजे ज्वारी इकडं अस्तव्यस्त करू नये आणि कणसं खाऊ नयेत, म्हणजे झालं, नाहीतर सगळी वाटच आहे. आणि आता हे खालच्या तुकड्यात बघू तर सगळी ज्वारी लोळलेलीच आहे. हे बघा ही म्हणजे हा जो पट्टा आहे ना समोरचा, असाच हा सगळा लोळला आहे, म्हणजे उभी ज्वारी नाहीच. ही वाऱ्याने किंवा काढायला उशीर झाल्यावर किंवा डुकर गेल्याने पण अशी लोळते. आणि इथल्या ज्वारीचे कसं कणस म्हणजे मध्यम आहेत, मिडियम आकाराचे आहेत, परंतु दाण्याने एकदम गच्च भरलेले आहेत. आणि पाखरांनी कमी खाल्ली ज्वारी, म्हणजे खाल्लीच नाही, कुठं तरी एखादं कणीस खाल्लेलं आहे, नाहीतर नाही खाल्ली. पण त्याचे का कणस मध्यम आकारचे भरलेले आहेत चांगले. आणि ज्वारी पण एकदम पांढरी सफेद आहे. आता मी घरी चाललोय. आता घरी आलोय तर आपल्या इकडच्या शेजाऱ्यांची नाही आली काढे ज्वारी, परंतु इकडची ज्वारी काढली आहे. आणि परत आपल्या साईड रोडच्या पलीकडच्या शेजाऱ्यांची त्यांची काढायची चालू आहे ज्वारी. तर म्हणजे सगळ्यांच्या ज्वाऱ्या काढायला आला तर प्रत्येकजण आपापली काढतेच. बैलांना पण खायला ठेवलंय आणि वा गायांना पण तिकडं घासात बांधलंय, छोट्या वासरांना खायला ठेवलंय. आता काम झालंय. मला नाही शेतात आलं की आंब्याचा मोहराचा वास येतो, तोर मोहर जे काय आहे त्याचा वास येतो. ह्याला तर नवीन पानं पण आलेत. मी आलो आता शेवटची गाय न्यायला, गंगा. हिला घरी नेलं आणि बांधलं की मग पूर्ण काम झालं आजचं.